हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ देत. तर आमच्या घरी आणले आहेत तीन साडेतीन किलो मटर आणलेले. तर ते आमचं सोलायचं काम चाललेलं, ते मला फ्रोझन करायचे आहेत फ्रीजरमध्ये. तर नंतर मग कसं आपल्याला कधी पण लागतात आणि आता हिवाळ्याचा सीझन आहे तर आता अवेलेबल असतात. नंतर मग उन्हाळ्यामध्ये वगैरे किंवा पावसाळ्यात न भेटत नाही, म्हणून मग मी ते स्टोरेज करून ठेवते. तर आता सध्या स्वस्त झाले आहेत, त्यासाठी मी स्टोरेजसाठी आणलेले ते. तर तीन साडेतीन किलो असतील आणि मुली पण मदत करत होत्या. तर सावला लागली भूक म्हणून तिचं तोंड वाकडं तिकडे करणे चालू आहे. तर पटकन सोलून घेतले, अर्धा तास तरी लागला सोलायला. आणि छान हिरवेगार आहेत, खराब वगैरे अजिबात निघालेले नाही. तर पटकन जेवण बनवते. तर तोपर्यंत त्यांचं टी व्ही बघणं चालू आहे. तर आता वाजले साडेनऊ आणि पटकन फ्लावरची भाजी बनवली, फ्लावर मटरची. आणि बनवणार आहे साहूसाठी बटाट्याच्या काचऱ्या, तर किंवा काप पण बोलू शकतात. तर हे बघा असं कापायचे आहेत, बटाटे सोलून घ्यायचे आहेत आणि नंतर असे स्लाइसमध्ये थोडेसे जाड जाडसर काप करून घ्यायचे आहेत. तर हे बघा एवढी जरी थिकनेस हवी. आणि आता ते आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत पंधरा वीस मिनिटं. तर थोडे जाड जाडसरच ठेवायचे आहेत काप, एकदम पातळ करायचे नाही, नाहीतर ते कडक होतात. तर मीठ टाकून मीठ टाकलंय आणि त्या पाण्यामध्ये मी ते मिक्स करून ठेवले आहेत पंधरा मिनिटं. तोपर्यंत भाकरी भाजून घेते म्हणलं. तर भाकरी वगैरे भाजून झाले माझे. आता त्यातलं मी पाणी काढून घेतले बटाट्याच्या काचऱ्यामधलं, काप करून घेतले होते त्यातलं. आणि आता त्यामध्ये मी त्या थोडासा मसाला वगैरे घालणार आहे. तर थोडीशी घालते हळद, थोडीशीच घालणार आहे, थोडेसे दोनच बटाट्याचे केलेले म्हणून थोडीशीच घालते हळद. आणि सेम फिशसारखंच करायचं आहे, फिश कशी आपण फ्राय करतो सेम तसंच. तर थोडासा मसाला घातला एक चमचा आणि थोडीशी हळद घातली आणि ते मी मॅरिनेट करून ठेवलं. आणि थोडंसं मीठ पण टाकते, कारण आधी मी टाकलं होतं मीठ पाण्यामध्ये आपण टाकलेलं, पण ते काय एवढं लागणार नाही म्हणून मग मग थोडंसं वरून पण टाकलेलं, जेणेकरून सगळीकडे लागायला हवं बटाट्यांना. आणि बटाट्यांना कसं जरा असं मीठ जास्त टाकलं तरी त्यांना कमीच लागतं, म्हणजे ते मीठ शोषून घेतात बटाटे. तर आता मी त्यासाठी मी ते थोडंसं तांदळाच्या पिठाचं आणि रव्याचं मिश्रण बनवते आणि त्यामध्ये मी घोळून ते फ्राय करणार आहे. तर त्या थोडंसं रवा घेतलाय, बारीक रवा घेतला आणि थोडंसं तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये थोडासा मसाला घातलाय, लाल मसाला. आणि आता मी त्यामध्ये त्यांना घोळून फ्राय करून घेणार आहे. तर तवा पण ठेवला आहे तापत, तर तेल पण तापलेलं आहे, जास्त तेल तापवायचं नाही आहे आणि एकदम मीडियम फ्लेमवरच ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा असे एक एक करून असे पिठामध्ये बुडवून घ्यायचे आहेत आपल्याला, सेम आपण फिश फ्राय करतो तसं. आणि मग असे तळून घ्यायचे आहेत. तर जास्त वेळ लागणार नाही तळायला वगैरे, तीन चार मिनिटात तळून जातील. तर हे तुम्ही झाकून पण बनवू शकता, झाकून ठेवलं तर लगेच तळतात ते, पण मी बिन झाकणानेच असंच बनवते. तर एका साईडने थोडेसे भाजलेले दिसले की दुसऱ्या साईडने साईडने परतून घ्यायचे आहेत आणि बाकीचे पण तसेच भाजून घ्यायचे आहेत. आणि हे एकदम मस्त टेस्टी लागतात, म्हणजे कधी आपल्याकडे डाळ भात वगैरे असला किंवा काय असलं आणि तोंडाला लावायला एकदम चटपटीत हवं असलं तर हे एकदम भारी लागतात, म्हणून त्यासाठीच बनवलेले मी. तर शाहूला भरपूर दिवसातून आठवण आली, नाही तर पहिले ती डब्यामध्ये वगैरे टिफिनमध्ये वगैरे न्यायची. तर आज सकाळी पण शाळेमध्ये जाताना बनवून दिलेलं, तर मग त्यांना अजिबात एकदा दिसल्यानंतर मग सारखं तेच पाहिजे, तर म्हणून मग म्हणलं होते बटाटे म्हणून संध्याकाळी पण बनवले. आणि आमच्या घरी कसं चटपटीत खायला पाहिजे, नवऱ्याला म्हणू दे किंवा मुलींना पण. तर आता भाजी पण होती तरी पण त्यांना त्या बटाट्याच्या काचऱ्या करून दिलेल्या आहेत. तर रोज काही काही नाही काही चमचमीत खायला पाहिजे. तर हे बघा बाकीचे पण मी असेच फ्राय करून घेते. आणि जे फ्राय झालेले होते ते कडेला लावलेले आहेत मी, आणि तेल जास्त शोषून घेतात ते, म्हणून थोडं थोडंच तेल घालायचं, एकदाच तेल घालायचं नाही आणि जास्त तेलकट पण होऊ नये म्हणून थोडं थोडंच तेल घालायचं आहे आपल्याला. तर हे बघा लगेच भाजून तयार झालेले आहेत आपले आणि एकदम सेम फिश सार फिश सारखेच दिसतात. आणि आपण या वांग्याची पण बनवू शकतो आपण, सेम असेच असंच बनवायचे, फक्त वांग्याचे असे स्लाइस करून घ्यायचे आहेत आणि वांग्याचे पण छान मस्त कुरकुरीत होतात, क्रिस्पी असे. तर भाजी वगैरे सर्व रेडी झालेले आहे. आता आम्ही जेवायला घेतो, बरेच साडेदहा वाजलेले, त्या वाटाण्याच्या सोलण्याच्या नादामध्ये भरपूर वाजलेले. तर तर आम्ही आधी जेवण घेतलेलं आणि नंतर मी बाबूला भरवायला घेतलेलं. बाबूने आधी खाल्लेलं होतं थोडंसं, त्यामुळे तिला उशिरा भरवायला घेतलेलं आणि ती आता थोडं थोडं तिखट वगैरे खायला शिकलेली आहे, पण तिच्यासाठी एकदम सॉफ्ट भात बनवते. तसं पण आम्ही बासमती तुकडाच वापरतो, तो पण सॉफ्टच असतो. तर कधी कधी तिला म्हणजे कधी कधी कडक होतं म्हणून तिच्यासाठी थोडासा वेगळा बनवते. आणि आता ती तिखट डाळ भात खाते. शाहूचं जेवण झालेलं आहे आणि आता अशी खेळत खेळत ती जेवते. तर जेवण वगैरे सर्व आटपलं आणि नंतर माझं रात्रीचं थोडंसं रुटीन दाखवते. तर हे बघा भांड्यांचा एवढा पसारा पडलेला आहे आणि किचन वगैरे सगळं घाण झालंय. तर मी रोजच किचन वगैरे साफ करते रात्रीचं, छान पूर्ण साबणाने किंवा लिक्विडने म्हणू देत तर छान पुसून घेते. आणि हे एक माझं भांडं आहे ला गॅस पुसायचं, तर त्यामध्ये घेते पाणी आणि छान सर सगळीकडून साबण वगैरे लावून घेते किंवा लिक्विडने, कसं तेलकट वगैरे झालेलं असतं त्यामुळे ते नीट क्लीन केलं करायला हवं, नाही तर मग झुरळ वगैरे लाग येतात तिथे तयार होतात. आणि जास्त करून किचनच्या इथेच झुरळांचा जास्त हे झुरळच जास्त होतात किचनच्या इथे. आणि कसं मला एक खंत आहे, जे आत्ताच आम्ही रूम बनवून घेतलेली, तर मी ना किचनच्या इथे मॅट मॅटची टाईल्स लावलेल्या, पण मला असं वाटतं आता मी चूक केली मॅटच्या टाईल्स लावून, कारण की मॅटच्या टाईल्स कशा लगेच असं म्हणजे त्याच्यावर घाण वगैरे लगेच साचते आणि ज्या डिजिटल असतात त्या स्वतःच्या म्हणजे स्वतःवर घेत नाही, त्या पूर्ण असं म्हणजे लगेच पाणी वगैरे टाकलं तर लगेच क्लीन होतात. पण मॅटच्या आहेत ना त्या असं घाण वगैरे असं पकडून ठेवतात आणि मॅटच्या कसं असं नुसतं असं घासून काढलं ना वरवरून तरी लगेच क्लीन होतात. म्हणून असं वाटते मला, म्हणजे मी चूकच केली मॅटच्या टाईल्स लावून, डिजिटलच लावायला हव्या होत्या असं मला वाटते. पुढच्या हॉलमध्ये डिजिटल लावल्या आहेत आणि आतमध्ये मी किचनमध्ये मॅटच्या लावून ठेवलेल्या, कारण मला तेवढ्या तेव्हा एवढ्या आवडल्या नव्हत्या किचनच्या. जिथे आम्ही सिलेक्ट करायला गेलो तिथे एवढं खास नव्हतं किचनचं, मग हे एकच सेटअप होतं, तर मग मला हे आवडलेलं. पण हे होतं मॅटचं, तेव्हा पण तळ्यात मळ्यात होतं माझं मॅटचं घ्यायचं की नाही म्हणून, पण मला वाटते आता चूकच केलेली, कारण कसं त्याच्यावर पूर्ण धूळ वगैरे साचली असते आणि ते असं पूर्ण त्याच्यावर धूळ बसते. डिजिटलवर कसं असं पूर्ण असं आपण टाकलं तरी ते लगेच खाली जातं, पण मॅटच्या याच्यावर तसं होत नाही, डाग वगैरे तसेच राहतात आणि धुवायला वगैरे जरा जोर लावून घासून धुवावं लागतं. तर मला असं वाटते असं म्हणजे मला वाटते असं चूक केली म्हणून, तर असू द्या, आता तर काही चेंज करू शकत नाही, पण म्हणजे मी रोज घासत असते तिथे किचनच्या बाजूचं, जेणेकरून खराब व्हायला नको म्हणून. आणि मागदा एकदा पण आमच्या इथे कॉक्रोच झालेले, म्हणजे थोडेसे झालेले एक दोन, तर तेव्हाच औषध लावलेलं, म्हणून आता तेव्हापासून दिसत नाही, म्हणून जरा क्लिनिंगकडे जास्त लक्ष देते. आणि हे बघा भांडी वगैरे घासून झालेली आहेत. आणि आज आमचं पाणी उशिरा येणार होतं, त्यामुळे जरा आम्ही निवांतच होते, म्हणूनच मटर वगैरे सोलायला घेतलेलं, नाहीतर मग लवकर यायचं असलं पाणी की मग पटापट कामं करावी लागतात. तर भांडी वगैरे घासून झालेली आहेत आणि आता पियायची भांडी वगैरे घासून घेते. तर आमच्या किचनच्या कट्ट्यावर कसं माझ्या एक हंडा आहे छोटासा, त्याच्यावर कळशी आहे आणि एक टोप आहे, पियायच्या पाण्याची भांडी आहे ती, आणि टाकी तर वर लावली आहे. तर वापरायच्या पाण्याचं काही टेन्शन नाही, पण पिण्याच्या पाण्याला आम्हाला हे तीन बस पुरेच होतं आम्हाला चौघांना. आणि कसं बॉटल वगैरे पण भरून ठेवते. तर आमच्या घरी कसं बाराही महिने फ्रीजचं पाणी सागरला तर बाराही महिने फ्रीजचं पाणी पितो तो, तर त्यासाठी मी बाटल्या भरूनच ठेवते, चार पाच बाटल्या तर असतातच भरलेल्या. आणि आम्ही मी शाहू किंवा बाबू पण आम्ही नॉर्मल पाणीच पितो. तर हे बघा पूर्ण क्लीन करून घेतलं, आता बेसिन वगैरे क्लीन करून घेतलं छान. आणि आता भांडी पण घासून ठेवते, जेणेकरून पाणी आलं की लगेच भरायला. उशीर पण झालाय, साडे अकरा पावणे बारा वाजले आहेत. तर म्हणलं पटकन हे पण घासून ठेवते, तोपर्यंत बाबू खेळते. आणि कसं सागर असल्यानंतर काय टेन्शन नाही, नाहीतर तो ते तो नसला की मग त्या सारख्या त्रास देत असतात, मम्मी हे मम्मी ते, पण तो असला की काय टेन्शन नाही, त्यामुळे तो तिकडे आहे त्यांच्यासोबत. म्हणून तोपर्यंत म्हणलं मी पूर्ण आवरून घेते, म्हणजे पाणी आलं की आयतं सगळं भरायला बरं पडतं.
तर आता घासून वगैरे झालंय आणि पाणी पण आलंय. तर काय झालेलं, माझा मोबाईल झालेला स्विच ऑफ, माझं लक्षच नव्हतं. मी तिथे व्हिडिओ लावून ठेवलेला म्हणजे शूटिंगसाठी आणि लक्षातच नाही मोबाईल स्विच ऑफ झाला ते. तर नंतर बघितलं तर पूर्ण स्विच ऑफ होऊन का चालू होत नाही, तर नंतर बघितला. तर मग थोडा वेळ लावला चार्जिंगला आणि मग परत थोडंसं व्हिडिओ काढला. तर हे बघा पाणी वगैरे भरून झालेलं आहे, आता पियायचं. तर एवढं सफिशियंट आहे आम्हाला पाणी आणि रोज पाणी येतं इथे, काही पाण्याचं टेन्शन नाही आहे. आणि भरपूर पाणी जेवढं भरू तेवढं, म्हणजे जेवढं आपल्याला हवं तेवढं आपण भरू शकतो. चार तास तरी असतं पाणी, नऊ ते एक वाजेपर्यंत असतं, कधी कधी बारा वाजेपर्यंत असतं. पण आधी कसं खराबच असतं म्हणून आम्ही मग उशिराच भरतो. तर हे बघा मी पूर्ण क्लीन करून ठेवलेलं आहे किचन आणि ते भांडं पण भरून ठेवलेलं आहे. आणि पाण्या सकाळी उठते लवकर, त्यासाठी मी पाणी गरम करायचं भांडं पण ठेवलेलं आहे भरून, म्हणजे उठलं की कसं लगेच पाणी तापत ठेवायला, पाणी तापायला उशीरच लागतो, अजून थंडी गेलेली नाही आहे. तर शाहूची बाटली बाबूची बाटली पण रेडी भरून ठेवलेली आहे. आणि अजून मला थोडंसं किचनसाठी अजून सेटअप करायचं आहे, तर बघूया कधी वेळ भेटते तर. आणि कसं ते मी मला ते फ्रोझन मटर पण बनवायचे होते म्हणून त्यामध्ये पण माझा बराचसा वेळ गेला. तर हे बघा मी फ्रोझन मटर पण बनवून ठेवलेले आणि आता हे बघा डीप फ्रीज करून ठेवते. तर कसं आता डबल डोरचा फ्रीज असल्यामुळे टेन्शन नाही काय. तर हे बघा असं आपण स्टोरेज करून ठेवू शकतो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, तर आवड व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय बाय.